मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण देऊ नये, सगळे सोयरे संदर्भात ओबीसी आरक्षणामध्ये GR काढू नये यासाठी भोकरमध्ये दिनांक 20 जूनपासून तहसील कार्यालयासमोर संजय दिगंबर गौड आलेवार यांनी चितेवर बसून आमरण उपोषण सुरू केले. या आंदोलनास सकल ओबीसी बांधवांनी पाठिंबा दर्शवला आहे. तहसीलदार भोकर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सध्या MAHARASHTRA मध्ये मराठा समाजाला सगळे सोयरे या सबबीखाली आणि एकूणच ओबीसी आरक्षणातनं GR काढण्यासाठी MAHARASHTRA शासनानं हालचाली सुरू केल्या असून मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश झाल्यास ओबीसीच्या संवैधानिक आरक्षणाचा हक्क हिरावला जाईल. त्यामुळं ओबीसीच्या आरक्षणात सगळे सोयऱ्याच्या नावाखाली घुसखोरी नको यासाठी लोकशाही मार्गानं आपण भोकर तहसील कार्यालयासमोर सरणावर बसून आमरण उपोषण करणार असं निवेदन दिलं होतं. त्यानुसार दिनांक 20 जून रोजी सर्व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून लाकडाची चिता रचून सरणावर आमरण उपोषण सुरू केलं आहे. शासनानं आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय मी उपोषण मागे घेणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी तालुक्यातील सर्व घटकातील ओबीसी नेते, कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांनी या आंदोलनास पाठिंबा दिला. NTV news Marathi, Nanded.